मनुष्याचा कधी नाश होत नाही, यज्ञाचा कधी नाश होत नाही. यज्ञ कधी नाश होतो, म्हणजे यज्ञाचा कधी नाश होतो, तर ते म्हणतात की तुमच्याकडे जो कोणी येऊन पूजापाठ करून जातो, यज्ञ करून जातो किंवा प्रवचन करून जातो आणि त्याला तुम्ही दक्षिणा नाही दिली तर त्याचं सगळं फळ नाही का, तो पुरोहित नाही का. पुरोहित ह्या शब्दाचा अर्थ काय, तो जो नेहमी दुसऱ्याचं हित करतो, तर तो काय करतो, तुम्ही जर त्याला दान दक्षिणा नाही दिली, हे युधिष्ठिर महाराजाचं वाक्य बरं, मी माझं नाही सांगत, हां, तर त्याचं पुण्य काय करतो, तो स्वतःबरोबर घेऊन जातो, तुम्हाला काही भेटत नाही. म्हणून यजमानाचं काम आहे की तुमच्याकडे यज्ञ केल्यानंतर, पूजा केल्यानंतर किंवा जे काही धार्मिक क्रिया केल्यानंतर जो कोणी हित करणारा आहे, तुमच्याकडे येणारा व्यक्ती आहे, त्याला काय केलं पाहिजे, फुल नाही तर फुलाची पाळ. तुम्ही लय गरीब असाल, म्हणजे बंगला आहे तुमच्याकडे, गाडी घोडं आहे, आणि ते गरीबच मानताय ना, त्याला ॲटलिस्ट त्याने 1 रुपये तरी द्यायचा, 1.25 रुपये द्यायचा. आणि 1.25 रुपये देऊन म्हणायचं बाबा माझी एवढी पात्र नाही. ते म्हणतात बाबा गरीब आणि श्रीमंतला फरक काय, म्हणजे ज्याच्याकडे काही नाही तो समाधानी राहतो, त्याला श्रीमंत म्हणतात. आणि ज्याच्याकडे भरपूर आहे आणि नेहमी भीक मागत राहतो तो कोण आहे? ज्याच्याकडे भरपूर आहे, गाडी बंगला आहे आणि तो म्हणतो मोरन बँक बॅलन्स वाढला पाहिजे, 2-4 गाड्या वाढल्या पाहिजे, याला म्हणतात भिकारी. काय म्हणतात? म्हणजे सगळं असून सुद्धा भीक मागत राहतो त्याला भिकारी मानतात. आणि ज्याच्याकडे काही नाही आणि जे आहे त्याच्या संमत म्हणतात त्याला श्रीमंती मानतात. हा युधिष्ठिर महाराजांचं वाक्य बरं. म्हणून इथं सांगतात की जेव्हा ब्राह्मण नाही का तुम्ही यज्ञ केला तर सगळं फेल जात आहे आणि त्याचं श्रेय, त्याचं फळ भेटत नाही. म्हणून असं सांगतात की राज्याचा नाश कधी होतो, किंवा राज्याला तुम्ही कर देत नाही तेव्हा राज्याचा नाश होतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये 3 लोकांना हे केलं पाहिजे, ऋषी, मुनी, ब्राह्मण आणि ऋत्विज यांना मान सन्मान दिला पाहिजे, आदर सत्कार केला पाहिजे, दान धर्म केला पाहिजे. आणि हे केल्यानंतर मान सन्मान, आदर सत्कार, मान सन्मान म्हणजे उठून बसणं त्याला मान सन्मान, आदर म्हणजे की बाबा त्याला काहीतरी हे करणं, आणि त्याच्यानंतर दान धर्म. जेव्हा तुम्ही दान धर्म करताय त्याला काही ना काही देतात, कारण ते तुमच्या अर्थावर जगत असतो, कारण तो तुम्हाला हित, तुमचं हित करतो, मग तुमचं काम आहे त्याचं हित करणं. म्हणजे साधूचं काम आहे ग्रस्तांना नाही का मार्गदर्शन करणं. पण तो जर साधूला तुम्ही काही देत नाही, आजकालच्या साधूला लोकांना मागावं लागतंय की द्या रे बाबांनो, कलियुगामध्ये लय डेंजर लोक आहेत, तर त्यामुळं आपलं हित होत नाही, परिवर्तन होत नाही. आणि ते देण्याच्या मागचं कारण काय, एकतर त्याची सेवा, त्याच्याकडून धर्माची भगवंताची सेवा होती.
आणि आपलं धन शुद्ध होतं आहे. त्यासाठी दान केलं पाहिजे. आणि त्या दानामध्ये काय केलं पाहिजे? तुळशीपत्र घातलं पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना, मी याच्यात तुळशीपत्र ठेवून दिलं किंवा आपलं एक आणखीन म्हणे बेलपत्र ठेवून दिले, तर तसं नाही. आणि ते दान देताना काय भाव असला पाहिजे माहिती आहे का? हे मी कोणाला देतोय? भगवान कृष्णाला देतोय, अशा भावनेनं दान दिलं पाहिजे. नाहीतर काय, प्रभूजी मागतायत, द्यावं लागतंय, माझी तर काही इच्छाच नाही, हां, पण नाही दिलं तर पुन्हा त्यांना रोज तोंडावर पडावं लागतंय. भाऊ, त्याच्यापेक्षा नको देऊ तू. हां, तर हे यज्ञ त्याच्यामुळं फळ होतं. म्हणून आपण ह्या तीन गोष्टी केल्या पाहिजे. ठीक आहे. हरे कृष्ण.